महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा मुद्रांक विभाग ई-बाँड लॉन्च करते आहे आणि ई प्रणालीच्या माध्यमातून तुम्हाला विदाऊट स्टँप पेपर घेता, म्हणजे स्टँप पेपरची गरज नाही. आता ई बॉन्डवर तुम्ही स्टँप पेपर घेऊ शकता. राज्यातला हा सर्वात मोठा ऐतिहासिक निर्णय आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीचं सरकार, आमचं सरकार ई बॉन्डवर आलेलं आहे. त्यामुळं एक मोठा अ, निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे.
महाराष्ट्रातील आयातदार आणि निर्यातदारांसाठी दिलासादायक बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारच्या महसूल विभागाने राज्यात Electronic Bond प्रणाली म्हणजेच ई बॉन्डचा शुभारंभ केला आहे. आतापर्यंत प्रत्येक व्यवहारासाठी वेगवेगळे कागदी बॉन्ड्स द्यावे लागत होते, पण आता एकाच ई बॉन्डद्वारे provisional assessments, export promotion schemes, warehousing आणि मॅन्युफॅक्चरिंग पर्यंत सर्व प्रक्रिया पार पडणार आहेत. I C E gate पोर्टलवरून ई बॉन्ड तयार होईल, एनईएसएल द्वारे ई स्टॅम्पिंग व ई स्वाक्षरी होईल आणि कस्टम अधिकारी ऑनलाईन पडताळणी करतील. त्यामुळे प्रक्रिया जलद, सुरक्षित आणि पारदर्शक होणार असून कागदपत्रांची गरज पूर्णपणे संपेल व उद्योजकांचा त्रास कमी होईल.